नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी भयंकर बातमी आहे. अहमदाबादमध्ये आज एअर इंडियाचं विमान कोसळून आतले सर्व प्रवासी मरण पावले. सर्व प्रवासी म्हणजे अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली आहे. आतमध्ये दोनशे बेचाळीस लोक होते एकंदर, त्यातले एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी होते आणि हे सारे अहमदाबादहून लंडनला जात होते. दोनशे बेचाळीस जण मृत्यू पावले आतमध्ये, त्यात दोनशे तीस प्रवासी होते आणि दोन वैमानिक होते आणि दहा केबिन क्रू होते, म्हणजे कर्मचारी होते. कुणी वाचलं नाही, कुणाला वाचवण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते विमान दुपारी अहमदाबादहून उडालं आणि दोन चार मिनिटात ते कोसळलं. म्हणजे वैमानिकांनी अशी माहिती दिसते आता, तर त्याचा विमान विमानाचा ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्स मिळाल्यानंतर, सापडल्यानंतर त्यात नेमकं अपघाताचं कारण कळू शकेल. सध्या आता अंदाज बांधणं सुरू आहे. अंदाज असा आहे की विमान उडाल्यावर ते लगेच खाली आलं, म्हणजे आठशे पंचवीस फुटावर ते विमान आलं असा अंदाज आहे. वैमानिकांनी तो वर नेण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु ते वर जाऊ शकलं नाही, वर येऊ शकलं नाही. वैमानिकांनी त्याही परिस्थितीत एटीसीला म्हणजे ट्रॅफिक कंट्रोल त्याला संदेश दिला की बाबा आता काहीतरी गडबड आहे. संकट समयी जो संदेश दिला जातो वैमानिकाकडून, तो संदेश वैमानिकाने दिला, तो एटीसीला मिळाला. आता नेमकं कुठंच म्हणजे कुणालाच काही म्हणजे काही हालचाल करायची, काही विचार करायची वैमानिकालाही वेळ मिळाला नसेल. त्यांनी विमान वर नेण्याचा प्रयत्न केला पण जमलं नाही. आता मग तांत्रिक बिघाड झाला की टेक ऑफ चुकीच्या पद्धतीने घेतला की एखाद्या पक्षाने धडक दिली, तर हे सर्व आता अंदाजच बांध बांधावं लागतील, कारण नेमकं कारण सांगणं ते घाईचं ठरेल. ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर तुम्हाला त्याचं नक्की कारण, नेमकं कारण आपल्याला कळू शकते. सध्या तरी अंदाज बांधणं सुरू आहे. आता विमान हे एअर इंडियाचं विमान होतं, प्रतिष्ठेचं. एअर इंडिया म्हणजे प्रतिष्ठेची. आणि हे विमान डबल इंजिनचं विमान होतं, दोन इंजिन होते. दोन्ही इंजिन फेल होणं म्हणजे हे क्वचितच होते. दोन्ही इंजिन, एखादा इंजिन फेल होईल, पण दुसरी इंजिन इथे फेल झालेली दिसत आहे आणि हे दुर्मिळ घटना आहे, म्हणजे क्वचितच होते असं. आणि म्हणजे या विमानाच्या बाबतीत झालेलं आहे की दोन्ही इंजिन फेल झाले. तर विमान ऍक्टिव्ह होतं, म्हणजे या अपघाताच्या आधी हे विमान म्हणजे दिल्लीहून आलं होतं, दिल्लीहून अहमदाबादला आलं होतं, दिल्लीहून प्रवासी घेऊन अहमदाबादला विमान आलं होतं. याचा अर्थ विमान ऍक्टिव्ह होतं. अहमदाबादहून लंडनसाठी निघताना नेमकं काय झालं गडबड, सारेच परेशान आहेत. म्हणजे विमान उडाल्यानंतर ते परिसरातच, म्हणजे एअरपोर्टच्या जवळपास आठ दहा परि आठ दहा किलोमीटरच्या परिसरातच विमान आपटलं, एका बिल्डिंगला आपटलं. ती बिल्डिंग ते मेडिकल कॉलेजच्या कॅन्टीन वगैरेची बिल्डिंग आहे, त्याच्यावर आपटलं, ते सर्व टिक तुकडे तुकडे झाले. इतके इतकं भयंकर ऍक्सिडेंट आहे की आतल्या प्रवाशांची ओळख पटणं अवघड आहे, कारण सारं चेंदामेंदा झालंय. आता मृतदेह ओळखणं अवघड आहे. आता डी एन ए करून मृतदेहांची ओळख पटवली जाईल अशी माहिती आहे. म्हणजे शेवटी माणसाचा काही भरोसा नाही, म्हणजे यात यातही काही एखादी भाग्यवान निघू शकते. ही भूमी चव्हाण नावाची तरुणी आहे, ती लंडनचीच आहे, ती त्या आपल्या नवऱ्याकडे चालली होती. ट्रॅफिक जॅम निघाला झाला, त्यामुळे ती विमानतळावर पोहोचू शकली नाही योग वेळेवर. तिचं विमान चुकलं दहा मिनिटांनी, ती वाचली. ती जर व्यवस्थित वेळेवर पोहोचली असती तर ती आज या जगात नसती, पण तिचं दैव भलं होतं, वाचली ती, उशिरा पोहोचली आणि वाचली. आता शेवटी विमान म्हणजे शेवटी यंत्र आहे, कधी बिघाड होऊ शकते. म्हणजे हा याच ठिकाणी, म्हणजे याच अहमदाबादमध्ये याच विमानतळावर सदोतीस वर्षापूर्वी एक अपघात झाला होता, त्यात एकशे तेहतीस लोक मेले होते. अशाच प्रकारचा अपघात होता, तेहतीस लोक मेले. आता तर या मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हेही असल्याची माहिती आहे.
शेवटी काही कुणाचा भरोसा देता येत नाही. त्या यंत्रासारखे विमान विमानात बसणं म्हणजे यंत्राच्या हाती देण्या आपल्याला देण्यासारखं आहे. ते एकदा उडायल्यावर पण हे जे विमान होतं वैमानिक होता तो काय नौका होता अशातला भाग नाही. सुमित सबरवाल एक म्हणजे आठ हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी अनुभवी वैमानिक होता. त्यामुळे वैमानिक यात चूक असण्याची शक्यता कमी आहे. नेहमी कोणी म्हणजे नेहमी कोणी नेमका कोणी दगा दिला तुम्हाला ब्लॅक ब्लॅक बॉक्सच कळेल, कळूनही म्हणजे आता पुढच्यांसाठी त्याचा उपयोग होईल. जे गेले ते गेले, त्यांच्या दुःखात आपण सहभागी होऊ. नमस्कार.